काँग्रेसला सोबत घेण्याची raj thackeray यांची इच्छा आहे. राज ठाकरेंची ही भूमिका असली तरी निर्णय नाही, असा दावा खासदार sanjay raut यांनी केला. काँग्रेस राज्यातला महत्त्वाचा घटक असल्यानं राज ठाकरेंना असं वाटत असावं, असा दावा राऊतांनी केला. राऊतांच्या या वक्तव्यानं raj thackeray महाविकास आघाडीमध्ये जाणार का या चर्चेला सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीमध्ये आणखी एका पक्षाची एंट्री होणार का अशी चर्चा रंगू लागली आहे.
स्वतः raj thackeray यांची इच्छा आहे अरे वा, की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. त्याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय, कारण प्रत्येकाचं या राज्यामध्ये एक स्थान आहे. जसं शिवसेनेचं आहे, म्हणजे आमच्या बाळासाहेब ठाकरेंच्या, उद्धवजींच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे, माननीय शरद पवार साहेबांचा आहे, डाव्या पक्षांचा आहे, तसंच काँग्रेस सुद्धा महाराष्ट्रातला एक महत्वाचा पक्ष आहे. काही निर्णय घेताना जसं शिष्टमंडळामध्ये काँग्रेसचा समावेश होणं गरजेचं आहे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे, ती raj thackeray साहेबांची सुद्धा आहे.
आता raj thackeray यांच्या पक्षाला संपवण्याची सुपारी sanjay raut यांनी घेतली आहे का, असा माझा सवाल आहे. ज्या पद्धतीनं सन्माननीय raj thackeray हे सातत्यानं हिंदुत्ववादाची भूमिका मांडतात, भोंग्याविरोधात raj thackeray यांनी अतिशय आक्रमक भूमिका घेतली, त्यामुळे अशा पद्धतीची आक्रमक हिंदुत्ववादी भूमिका घेणारे raj thackeray हे काँग्रेसला चालतील का? मला sanjay raut यांना आणखी एक सवाल विचारायचा आहे. ज्या पद्धतीने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करण्याची भूमिका सातत्यानं राहुल गांधी आणि काँग्रेसचे नेते करतायत, सातत्यानं राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतायत, अशा स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अपमान करणाऱ्या राहुल गांधींसोबत आणि काँग्रेससोबत raj thackeray जातील असं आम्हाला वाटत नाही.
या
मनसे
या निवडणुका जवळपास जिथं अलायन्स होईल तिथं अलायन्स, नाही तर बाकी ठिकाणी स्वबळावर. आणि राहिलं उद्धव ठाकरे आणि raj thackeray, हा जो इश्यू आहे हा आमचा हायकमांड निर्णय घेईल.
मनसे जर महाविकास आघाडीमध्ये यायला इच्छुक असेल आणि सर्व मोठ्या नेत्यांनी जर ठरवलं तर मला असं वाटतं की जसं कॉमन मिनिमम प्रोग्राम हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये झाला होता तसा मनसेच्या बाबतीत सुद्धा कॉमन मिनिमम प्रोग्राम हा जर झाला आणि जर काँग्रेस आणि इतर पक्षांनी त्याला सहमती दिली तर एकत्रित येऊ सुद्धा शकतात. पण ही फक्त सुरुवात आहे, येत्या काळामध्ये काय होते आपल्याला बघावं लागेल.
काय कोणाचा निर्णय असेल ते घेतील ना ते, कारण शेवटी त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत. स्वतंत्र पक्षामध्ये त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवलं पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायम अपमान करते, त्यांना हीन लेखते, हे देखील काही लोक अभ्यास करतील ना.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. मनसे नेते आणि प्रवक्त्यांना या बैठकीला बोलावण्यात आलेलं आहे. raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी होणाऱ्या बैठकीत महापालिका निवडणुकीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर होणाऱ्या या बैठकीला विशेष महत्त्व आहे. तर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. मनसे नेते आणि प्रवक्त्यांना या बैठकीला बोलावण्यात आलेलं आहे. raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे आणि या बैठकीत महापालिका निवडणुकीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. दरम्यान raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर या होणाऱ्या बैठकीला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. raj thackeray यांनी अतिशय महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे. त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी ही बैठक बोलावण्यात आलेली आहे. महापालिका निवडणुकीवर या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. मोठी घडामोड आपण पाहतोय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. मनसे नेते आणि प्रवक्त्यांची अतिशय महत्त्वाची बैठक मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी बोलावली आहे. raj thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी त्यांची ही महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मनसे नेते आणि प्रवक्त्यांसोबत ते चर्चा करणार आहेत. महापालिका निवडणुकीवर या बैठकीत ते चर्चा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रणाली, मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी अतिशय महत्त्वाची ही बैठक बोलावलेली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीत चर्चा होऊ शकते, काय अपडेट?
नेते आहेत किंवा प्रवक्ते आहेत यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि यांच्याशी चर्चा केली जाणार आहे. त्यांना सांगण्यात येणार आहे की या संदर्भामध्ये बोलत असताना कुठल्या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजे, बोलत असताना कुठल्या गोष्टी बोलू नये हे सुद्धा त्यांना सांगितलं जाईल आणि त्यासाठी त्या दृष्टीनं ही महत्त्वाची बैठक आहे असं आपल्याला म्हणता येईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आपल्याला माहिती आहे की प्रभाग रचना जाहीर झालेल्या आहे. असं असताना आता जेव्हा हे बिगुल एक प्रकारचं वाजलेलं आहे तेव्हा आता दोन्ही ठाकरेंची जी जवळीक आहे ही केवळ कौटुंबिक जवळीक न राहता ती हळूहळू आता राजकीय जवळीक सुद्धा झालेली आहे. एकत्रित येण्याच्या संदर्भात हे दोन्ही पक्ष येत्या काळामध्ये निर्णय घेतील हे आता जवळपास स्पष्ट होताना दिसतंय. आणि त्या दृष्टीनं जेव्हा दोन पक्ष एकत्रित येतील तेव्हा दोन्ही पक्षांची भूमिका, दोन्ही पक्षांची मतं ही एकाच ट्रॅकवर असणं गरजेचं आहे आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावतात ती पक्षाचे नेते आणि प्रवक्ते. त्यामुळे पक्षाचे नेते आणि प्रवक्ते या दोघांनीही या वेळेला एकत्रितरित्या योग्य ती भूमिका जी मनसे अध्यक्ष raj thackeray यांना अपेक्षित आहे तीच भूमिका पुढे गेली पाहिजे आणि तेवढीच भूमिका पुढे गेली पाहिजे हे सांगण्याच्या उद्देशानं आजची ही महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच या बैठकीमध्ये केवळ नेते आणि प्रवक्ते यांना बोलवण्यात आलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
बरं प्रणाली, वेळोवेळी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.